राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो ज्या काळापासून हे सगळे समाज माध्यमांवरती पसरले, आपल्याकडे काल रात्री फोटो आले, त्यावेळेपासून मन अगदी सुन्न झाले. काय बोलायचं, काय करायचं, काय कळत नाही आहे. इतकी भयानकता, क्रूरता आपल्या राज्यामध्ये आहे, आपल्या राज्यातल्या लोकांमध्ये. आणि वाईट वाटलं, लाज वाटतं त्या गोष्टीसाठी की अशा हरामखोरांचे समर्थक आजही त्यांचं समर्थन करतात. या गोष्टीचं मात्र प्रचंड वाईट वाटतं. एखाद्या पक्षाची, एखाद्या नेत्याची आपण किती चाटायची ह्याची देखील एक लिमिट असते, परंतु काही हरामखोर लोकांना सत्तेच्या लालचेपायी एखाद्या नेत्याच्या चाटण्यासाठी ते आपण हरामखोरपणा किती करायचा ह्याची देखील त्यांनी लिमिट क्रॉस केलेली आहे. आजही त्यांना वाटतं की आपण सगळे संतोष देशमुखांबद्दल बोलणारे सगळे आपण राजकारण करतोय आणि ह्यांची आई काय करते, हे लोक काय करतायत, राजकारण करत नाहीत. तुम्ही समाजकारण, तुम्हाला समाजकारणासाठी काढले आणि आम्हाला राजकारणासाठी काढले. ज्या ज्या लोकांना, जे जे लोक ज्यांना वाटते ना की आम्ही आजही राजकारण करतो या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यांच्यासाठी आहे. एकदा जाऊन DNA taste करा, चेक करा DNA की आपल्या आईबापाने आपल्याला काय काढले, कसा काढला आहे ते नक्की जरा जाऊन चौकशी करा. जर हे सगळे फोटो बघून, या सगळ्या गोष्टी बघून आजही तुमच्या मनामध्ये जर थोडंसं तर थोडंसं जरी वाईट वाटत नसेल ना, रक्त चेक करणं फार महत्त्वाचं आहे. नक्की रक्त चेक करून घ्या, आपला DNA check करून घ्या. अख्खा महाराष्ट्र हळहळतोय. जो जो व्यक्ती हा फोटो बघतोय तो व्यक्ती हळहळ व्यक्त करतोय आणि तुम्ही राजकारण करताय. वा, बरंच बोलण्यासारख्या गोष्टी आहेत. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिला, परंतु त्यांनी आजच का राजीनामा दिला या गोष्टीवरनं माझ्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली किंवा मला अशी भीती वाटते, ती भीती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु संतोष अण्णांच्या संदर्भातल्या मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की त्यांचे शेवटचे शब्द काय होते, त्यांचं शेवटचं वाक्य काय होतं, त्यांचा शेवटी जीव कसा गेला, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मी ते सांगणार आहे. तुम्हाला वाईट वाटावं असा माझा अजिबात उद्देश नाही आहे, परंतु तुम्हाला हे मात्र नक्की वाटावं की अशा प्रकारची ही हैवान राक्षस तालिबानी वृत्तीची ही लोकं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वावरतायत, ह्यांना कशा प्रकारे आपण ठेचलं पाहिजे, यासाठी तुम्हाला या सगळ्या गोष्टींची मी ना पुन्हा एकदा जाणीव करून देणार आहे. काय तुम्ही फोटो बघितला असेल समाज माध्यमांवरती, आमचे एक गावचा सरपंच, प्रतिष्ठित व्यक्ती, त्या व्यक्तीला नागडं उघडं केले, चड्डी काढले, पूर्णपणे नग्न अवस्थेत केले, ठेवले, मारतायत, जनावरासारखं मारतायत. कोणी येतंय कानाखाली मारतंय, कोणी येतंय केस ओढतंय, कोणी येतंय डोक्यात रॉड मारतंय, कोणी हातावरती मारतंय, कोणी पायावरती मारतंय, कोणी अंगावरती उड्या मारतंय, नाचतंय, लाता मारतंय. अरे काय एवढं पैशासाठी?
छत्रपती शंभूराजांची आठवण यायला लागली ह्या सगळ्या गोष्टी बघून. अहो पण ती धर्माची लढाई होती, ही पैशाची लढाई आहे. कोणाला पैसे पाहिजेत? खंडणी कोणाला? अहो त्या walmik karad ला 10, 2, 4 हजार कोटींची संपत्ती कमवले म्हणे, तरी अजून तुला बाबा पैसे पाहिजेत आणि तू ह्या पैशासाठी ह्या अशा प्रकारच्या आमच्या गोरगरीब लोकांची अशा प्रकारची हत्या करशील. तू काय करणार आहेस एवढा पैसा नेऊन? तू वरती तू घेऊन जाणार आहेस वरती पैसा? तुझा अक्का dhananjay munde काय करणार एवढा पैसा घेऊन? कसली तुम्हाला हौस लागले पैसे कमवण्याची? एवढा अशा प्रकारे हत्या करून लोकांची तुम्ही पैसे कमवणार आणि तुम्हाला असं वाटणार की तुम्ही मस्त आरामात तुमचं राहिलेलं उर्वरित आयुष्य जगाल. अरे भिकार चोटानो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. माझे राजे जरा इथं असते ना, तुमची काय गत केली असते तुम्ही विचार देखील करू शकत नाहीये. पण ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, नपुंसक सरकार मिळाले आणि ह्याच्यामुळं तुमच्यासारख्यांच्या हरामखोरांची हिंमत वाढायला लागली की तुम्ही अशा प्रकारची इतक्या क्रूरपणे हत्या करतायत आणि हत्या करताना हे सगळे हरामखोर, हे सगळे हिजड्यांची अवलादी हसतायत, असुरी आनंद मिळवतायत. कसला आनंद पाहिजे तुम्हाला? कसला आनंद? मला आणखी एक गोष्ट तुम्हाला या गोष्ट सगळ्यांना सांगायची आहे की व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण काय तुम्हाला माहिती आहे का? आकाने असा आदेश दिल्याचं असं सांगितलं जाते की santosh Deshmukh जर खंडणी मागताना आडवा आला, ही कधीची गोष्ट आहे? 6 तारखेची गोष्ट आहे. 9 तारखेला हत्या झाली, 6 नाही 7 तारखेची गोष्ट आहे. 7 तारखेला आकाचा फायनल आदेश आला, ऑर्डर आली की जर खंडणी प्रकरणामध्ये santosh Deshmukh आडवा आला तर त्याला आडवा करा. जर आपण आपल्याला अशा प्रकारे लोक विरोध करायला लागले तर आपल्याला एक दिवस भीक लागेल. अरे भीक मागत फिरायचं ना, लोकांनी राज्यातले तुम्हाला दिला असतं ना एक एक रुपये, भिकारड्यांची अवलाद. हां, ह्या अक्काने त्याला, ह्या walmik karad ने आदेश दिले, ऑर्डर दिली आणि त्याच्यानंतर मग 9 तारखेला आमच्या संतोष अण्णांचं अपहरण झालं आणि हत्या झाली. ह्या अगोदर वैभवनी सांगितल्याप्रमाणे santosh Deshmukh ज्यावेळेला लातूरला गेलेले वैभवीला भेटण्यासाठी, त्यावेळेला वैभवी सांगते, वैभवच्या म्हणण्यानुसार असं की हे हरामखोर लातूरला देखील संतोष देशमुखांचा पाठलाग करण्यासाठी गेले होते. त्याच्यानंतर मग 9 तारखेला हे सगळा घटनाक्रम घडला. पण हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं, हे फोटो काढण्यापाठीमागचं आणि हा सगळा आसुरी आनंद मिळवण्या पाठीमागचा उद्देश असा असू शकतो की हा व्हिडिओ प्रसारित करायचा, समाज माध्यमांवरती टाकायचा आणि आपला बाप, आपल्या आईचा नवरा, राजकीय नवरा हा एक प्रचंड मोठा एक व्यक्ती आहे, त्याच्या प्रचंड ओळखी आहेत, मोठमोठ्या मंत्र्यांसोबत त्याचा संबंध चांगले आहेत आणि तो आपल्याला वाचवू शकतो, त्याच्यामुळे आपलं कोणी काय वाकडं करू शकत नाही. ह्या आत्मविश्वासामध्ये, ह्या आविर्भावामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण पसरू, व्हायरल करू आणि खंडणी आणखी जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळू शकतील, मागू शकतील आणि समोरच्या व्यक्तीला आपण ह्या सगळ्या गोष्टींचा व्हिडिओ दाखवून घाबरवून आपण त्यांचे पैसे खंडणी घेऊ शकतो. अशा प्रकारचा देखील एक प्लॅन ह्या व्हिडिओ बनवण्यापाठीमागे असू शकतो. नाहीतर हत्या करतानाचा व्हिडिओ का कोण बनवेल? आलं का लक्षामध्ये? आणि दुसरी गोष्ट की या सगळ्या प्रकरणामध्ये व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की हा व्हिडिओ कोणाला तरी दाखवायचा होता की आम्ही कशा प्रकारे माणसांना मारतो, म्हणजे त्यांच्या गॉडफादरला, कोणाला कोणाला, ह्या सगळ्या लोकांना दाखवायचे होते म्हणून त्यांनी हे व्हिडिओ बनवले होते आणि त्याच्यानंतर हे सगळं प्रकार घडला. ही जी हैवानता आहे ना, या हैवानतेला फाशी ही शिक्षा नाही. माझी हात जोडून विनंती आहे, ह्या हिजड्यांना फाशी देऊ नका. जर फाशी द्यायची असेल ना तर ह्यांना तडपवून मारा. प्रत्येक ठोक्याचा ह्यांना एक वेदना समजली पाहिजे. कारण माझा संतोष अण्णा देशमुख 3 तास बिवळत होता, 3 तास ह्यांच्यासमोर दया याचना हात जोडत होता. हात जोडायला लागले म्हणून हे हरामखोर हात जोडायला लागले म्हणून हातावरती लोखंडी रॉडनी मारत होते. पाया पडाय गेला का त्या डोक्यावरती लात मारायचे, डोक्यावरती रॉडनी मारायचे. एवढी हैवानता. पाणी मागितलं ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की आता माझा प्राण जाणार आहे, जीव जाणार आहे, पाणी मागितलं संतोष देशमुखांनी. तो भिकारचोट प्रतीक घुले आमच्या संतोष अण्णांच्या तोंडावरती मुतला. ह्या हरामखोराच्या अवलादीला, ह्या हरामखोराला डुकराचा मूत पाजा रोज, उठता बसता याला मूत पाजा. तुम्हाला माहिती आहे संतोष अण्णांचे शेवटचे शब्द काय होते? त्यांचे शेवटचे शब्द असे होते, दयायाचना करायला लागले, बाबानो माझी काही चूक झाली असेल तर माझे तुम्ही हातपाय तोडा, पण माझ्या मुलीसाठी आणि माझ्या मुलासाठी मला जिवंत सोडा, राहू द्या मला जिवंत. बाकी तुम्ही माझे हातपाय तोडले तरी मला चालतील, माझ्या मुलीसाठी आणि माझ्या मुलासाठी फक्त मला जिवंत राहू द्या. आणि ह्या सगळ्या हरामखोराची अवलादी, ह्या सगळ्या हिजड्यांच्या अवलादी खिकी खिकी करून दात काढत होते, आसुरी आनंद मिळवत होते. त्यांचं केसाला धरून त्यांचं मुंडकं पाठीमागे ओढत होते. गाडीच्या क्लचची केबल असते, क्लच किती ती हार्ड असते तुम्ही समजू शकता. त्यांनी गळ्याला बांधले, असं राऊंड मारले आणि त्या गाडीला बांधले, त्याला वडून घेऊन फिरतायत, इकडे तिकडे करतायत, पाय कसंही करतायत.
ह्या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ बघणारा देखील एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला खरं तर या चार्जशीटमधून नाव वगळण्यात आलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की धनंजय मुंडेंनी आत्ताच का राजीनामा दिला त्याची मला भीती यासाठी वाटते की तुम्ही म्हणाल की आत्ता हे सगळे समाज माध्यमांवरती फोटोज वगैरे आले आणि त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना नैतिकता समजून त्यांनी राजीनामा दिला, असं नाही आहे बाबानो. जरी अजित पवार जबरदस्तीनं धनंजय मुंडेंवरती नैतिकता लादत असले तरी धनंजय मुंडेंना ही नैतिकता मान्य नाही. अजित पवारांनी पत्र काढलं त्यांच्या लेटरहेडवरती की बाबा धनंजय मुंडेंचा या सगळ्या प्रकरणामध्ये काडी मात्र दोष नाही, परंतु धनंजय मुंडेंनी स्वतःवरती होत असलेल्या आरोपांबद्दल नैतिकतेच्या आधारावरती हा राजीनामा दिलाय असं पत्रामध्ये लिहिलंय अजित पवारांनी. धनंजय मुंडेंचे आणि अजित पवारांचे जवळचे मित्र, त्यांच्या पक्षाचे नेते छगन भुजबळांनी देखील अशाच प्रकारे नैतिकतेचा सूर लावलाय. अरे पण ज्यांनी राजीनामा दिलाय त्यांनी काय सांगितले तुम्हाला माहिती आहे का? त्यांचं असं म्हणणं आहे की मी आजारी आहे, मला बोलता येत नाही, मला रोग झाला आणि ह्या रोगामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देतोय. या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी संतोष अण्णा देशमुखांच्या केसचा उल्लेख केला नाही किंवा हे सगळे माझे कार्यकर्ते होते, माझा तालुका अध्यक्ष होता, माझा बिझनेस पार्टनर होता, ह्या सगळ्या लोकांवरती आरोप झालेले आहेत आणि म्हणून मी माझ्या पक्षाचा, माझ्या पदाचा मी राजीनामा देतो, अशा प्रकारे कुठलाही शब्द वापरला नाही आहे. याचा अर्थ त्यांना आजही गिल्टी वाटत नाही आहे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्या अत्यंत जवळच्या लोकांनी एवढी क्रूर हत्या केली असं त्यांना अजिबात वाटत नाही आहे. काय तुम्ही विचार करताय की हे सगळे लोक न्याय देतील संतोष अण्णांना? मला भीती ही वाटते की काहीतरी मोठं लपवण्यासाठी छोटी कुर्बानी द्यायला लावलेली देवेंद्र फडणवीसांनी. रात्री खलबतं होतात सगळ्यांची मिळून, प्लॅन केला जातो कशा पद्धतीनं आपण पुढचे भविष्यातले कामं करायचे, वाचायचं कसं, हे कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग आज dhananjay munde राजीनामा देतात. नैतिकताच होती ना, तर नैतिकता होती हत्या झाल्याच्या 2 ते 3 दिवसाच्या आतमध्ये. 8 दिवस घ्या. अरे बांडगुळानो, तुम्हाला 84-85 दिवस लागतात तुमची नैतिकता सिद्ध करण्यासाठी. कोणाला शिकवता तुम्ही ज्ञान? सत्ता आली म्हणून काय माज आला का तुम्हाला जास्त? हा माज उतरवायची ताकद महाराष्ट्राच्या जनतेला चांगली माहिती आहे. या महाराष्ट्राच्या जनतेने चांगल्या चांगल्यांचा माज उतरवलेला आहे. त्यामुळं सत्तेच्या वरती बसून माजूरडापणा करू नका. हा माज काय जास्त दिवस टिकणार नाही. धनंजय मुंडेंचा फक्त राजीनामा नाहीये, धनंजय मुंडेंवरती आतापर्यंत जेवढे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ना त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे.
आणि अत्यंत गंभीर आरोप झालेले आहेत त्यांच्यावरती. ऑफिस टू प्रॉफिटसारखा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप झालेला आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंची आमदारकी देखील जाऊ शकते. त्याच्यामध्ये आणखी एक भर टाकतो. स्वतः करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या निवडणुकीवरती आक्षेप घेतला होता की धनंजय मुंडेंनी ज्यावेळेला प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यावेळेला करुणा मुंडेंचं नाव टाळलं. शिशु मुंडे आणि त्यांची मुलगी या दोघांची नावं टाकली, पण त्यांच्या आईचं नाव नाही टाकलं आणि फसवणूक केलेली निवडणूक आयोगाची म्हणून करुणा मुंडेंनी अर्ज केलाय. या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली तर आमदारकी देखील जाऊ शकते आणि भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये dhananjay munde जेलमध्ये जाऊ शकतो. पण घालणारे पाहिजेत. आजही devendrafadnavis या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंची पाठराखण करतायत, वापरतायत, त्यांना पाठिंबा देतायत. आजही खुल्या छातीने ते त्यांच्या पाठीशी उभे आहेत खंबीरपणे. आणखी एका व्यक्तीचा राजीनामा घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो, तुम्हाला ती व्यक्ती सांगतो. भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या व्यक्तीचा राजीनामा घेणं फार महत्त्वाचं आहे. ह्या चंद्रशेखर बावनकुळेला थोडीशी लाज वाटत असेल ना, या व्यक्तीने आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. यासाठी द्यावा की ज्या संतोष अण्णांची हत्या झाली अत्यंत क्रूरपणे, अमानुषपणे, ज्यांच्यावरती ही सगळी घटना झाली, ते santosh Deshmukh भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते आणि त्यांच्या बूथ प्रमुखांची हत्या झाली. अहो त्या बांडगुळाला जाऊन सांगा की बाबा त्या देशमुख कुटुंबाच्या घरी जाऊन भेट दे, त्यांचं सांत्वन कर. तर हे बांडगुळ धनंजय मुंडेंचं आणि सुरेश धसांचं पॅचअप करतंय, 4-4 तास घरी बसून मटणच चारतंय. अरे लाज असेल ना लाज, पाणी सोड्या पदावरती. आपण या पदावरती बसायच्या लायकीचे नाही आहेत महोदय. या राज्यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येमुळे अख्खा महाराष्ट्र रडलाय. प्रत्येकाने ज्याने ज्याने हे फोटो बघितले त्याच्या डोळ्यामध्ये पाणी तरळलंय. अरे तुमच्यासारखे असुर राक्षस आहेत तुम्ही देखील, तुमच्या जर डोळ्यात पाणी येत नसेल या सगळ्या गोष्टी बघून तर. हे सगळी घटना, हे सगळे क्रम एका मोठ्या गोष्टीला वाचवण्यासाठी, त्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी जाणीवपूर्वक एखाद्या छोट्या गोष्टीचं बलिदान दिलेलं आहे असं मला या सगळ्या प्रकारातनं वाटतं. आणि यापुढे देखील संतोष अण्णांना न्याय मिळेल असं फार अपेक्षा देखील आपल्याला या सगळ्यांना मिळत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडेंनी आत्ताच का राजीनामा दिला? चंद्रशेखर बावनकुळेंनी आजपर्यंत संतोष देशमुखांच्या कुटुंबाची भेट का नाही घेतली? एका पक्षाचा अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष असता या नात्याने आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एखाद्याच्या घरी डेथ झाली तर त्याच्या घरी जाऊन आपण भेटावं, त्याला मंत्रालयात आपण साहेब असल्यासारखं बोलवून त्यांना हे नाही करायला पाहिजे, त्यांनी स्वतःहून त्यांच्या घरी जायला पाहिजे, पण ते आजपर्यंत बघायला गेले नाहीत. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खरा दोषी कोण आहे? धनंजय मुंडेंनी आत्ताच का राजीनामा दिला आणि या सगळ्या हरामखोरांना कुठली शिक्षा मिळायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.